मुलगी आयएएस म्हणून तिची निवड झाली आणि आनंदोत्सव साजरा करत असतानाच वडिलांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्यांचं निधन झालं. ही दुर्दैवी घटना यवतमाळमध्ये घडली आहे. प्रल्हाद खंदारे असं मृतपित्याचं नाव असून ते पुसद पंचायत समितीचे सेवानिवृत्त अधिकारी होते. प्रल्हाद खंदारे यांची मुलगी मोहिनी हिची आयएएस अधिकारी म्हणून निवड झाली. दरम्यान खंदारे कुटुंबियांकडून याचा आनंद व्यक्त केला जात होता, साजरा केला जात होता आणि त्याच दरम्यान प्रल्हाद खंदारे यांना हार्ट अटॅक आला. त्यांना तात्काळ रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं, पण उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला.
आमच्या गावचे सुपुत्र भूषण असलेले प्रल्हाद मामा खंदारे, सेवानिवृत्त विस्तार अधिकारी, यांच्या मुलीने नुकत्याच लागलेल्या यू पी एस सीच्या निकालामध्ये टॉप रँक घेऊन आमच्या गावाचं नाव राज्यात लौकिक केलं. आता ती I A S अधिकारी होणार, हा आनंद मामांना खूप झाला होता. या उत्साहामध्ये त्यांना सव्वीस तारखेला हृदयविकाराचा झटका येऊन त्यांचं दुर्दैवी निधन झालं. कदाचित हे नियतीला मान्य नव्हतं. मामाच्या निधनाची वार्ता आमच्यासाठी वेदना.